नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सरकारकडून मागेल त्याला सोल सोलर पंप ही योजना चालू केली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी याचा फॉर्म भरला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ घेत आहेत, सोलर पंप बसवलेले आहेत आणि त्याचा फायदाही होत आहे. पण सोलर पंप बसवल्यानंतर सोलरची काळजी बी घ्यावी लागते. तर कशा पद्धतीने सोलरची काळजी घ्यायची किंवा काय करायचं त्याबद्दल आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर अशाच नवनवीन माहितीच्या अपडेटच्या व्हिडिओसाठी तुम्ही आजच आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर आपण सोलरची कशा पद्धतीने काळजी घ्यायची हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सोलर पॅनलवर जर सोलर पॅनलवर धूळ आली असेल तर ती आठ ते दहा दिवसात सोलर पॅनल साफ करणे आवश्यक आहे. कारण पॅनलवर धूळ, पक्ष्याची विष्ठा, पाणी साचत राहिल्यामुळे सूर्यप्रकाशाची योग्य तीव्रता सोलर पॅनलवर न पडल्यामुळे विद्युत पुरवठ्याची क्षमताही कमी होते. त्यामुळे पाणी उपसा करण्याची क्षमताही कमी होते. सोनर सोलर पॅनल कडक किंवा चरे पडणाऱ्या वस्तूंनी साफ करू नये. स्वच्छ करण्यासाठी शुद्ध पाणी व कोमल कपड्याचा वापर करावा. तसेच साबण व इतर रासायनिक पदार्थाचा वापर करू नये. सोलर पॅ सोलर पॅनल सकाळी सातच्या आत किंवा संध्याकाळी सात नंतर साफ करावा. सोलर पॅनलवर जर झाडाची सावली येत असेल तर झाडाची छाटणी करून घ्यावी. सोलर पट्ट्याच्या केबलची देखभाल. पंप सोलर पंप प्रणालीमध्ये वापरात असलेल्या वायर्समध्ये उच्च दाबाच्या डी सी विद्युत पुरवठा प्रवाहित असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीत प्रणालीतील वायर काढण्याचा किंवा लावण्याचा प्रयत्न करू नये. सोलर पंप प्रणा प्रणालीमधील वायर कोणत्याही ठिकाणी टांगती राहणार नाही याची काळजी घ्यावी किंवा खराब झालेली असेल अथवा उंदरांनी कतरलेली असेल तर कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर तक्रार नोंदवावी. आपण स्वतःहून त्याबद् त्यात काही छेडछाड करू नये. वायरमध्ये सुधारणा होईपर्यंत पंप सुरू करू नये. प्रणालीत बिघाड होण्या होण्याच्या सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे वायरचे लूज कनेक्शन असणे, कनेक्शन सुरक्षित लावलेले नसल्याने खात्री करून घ्यावी. तर आपण पुढील पाहू शकता सोलर स्ट्रक्चर पॅनलचं स्ट्रक्चर. सोलर पॅनलचं स्ट्रक्चरमध्ये बोल्ट जॉईंट लूज झालेले किंवा गंजलेले असले तर ते बदलून घ्यावेत. त्यासाठी नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. पॅनल जमिनीलगत असल्यामुळे तेथे जनावरांचा वावर राहणार नाही याची दक्षता घ्यावी. शक्य असल्यास आजूबाजूला कुंपण घालून घ्यावे, त्यामुळे पॅनल सुलक्ष सुरक्षित राहू शकतो.
सो सोलर पॅनलची दिशाही बदलावी लागते, कारण सूर्यप्रकाश फिरता सूर्य फिरता असल्यामुळे सूर्यप्रकाशामुळे पॅनलची दिशा बदलावी लागते. सूर्यप्रकाश तीव्रतेचा सदुपयोग करून घेण्यासाठी सोलर पॅनलची दिशा तीन वेळेस खालीलप्रमाणे फिरणे आवश्यक आहे. सकाळ दिशा आग्नेय सहा ते दहा तीसपर्यंत, दुपार दिशा दक्षिण दहा तीस ते दोन तीसपर्यंत व संध्याकाळ दिशा नैऋत्य दोन तीस ते सहापर्यंत. तर अशा अशा पद्धतीने जर आपण सोलर पॅनलची काळजी घेतली तर आपल्याला सोलर पॅनलचे लाईफ वाढवता येऊ शकते व त्याचा आपल्याला पुरेपूर फायदा घेता येऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण सोलर पॅनलची माहिती बघितली. व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आजच आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.